श्री शिवशंभो माध्यमिक विद्यालयामध्ये भारतीय स्वतंत्र दिनाचा 79वा स्वतंत्र दिन अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. सकाळी 7:30 वाजता प्रभात फेरीला सुरुवात होऊन प्रथम शिवाजी चौकातील ध्वजारोहण वृषाली कातबाने यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर आंबेडकर भवन चौकचं ध्वजारोहण विठ्ठल आबनावे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर वाद्याच्या निनादात आणि घोषणांच्या आतिषबाजीत प्रभात फेरी ग्रामपंचायत कार्यालयासमोर येऊन ग्रामपंचायत कार्यालयाचं ध्वजारोहण सरपंच संदीप यादव यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच शिवशंभो विविध कार्यकारी सेवा सोसायटी कार्यालयाचं ध्वजारोहण चेअरमॅन ज्ञानेश्वर कामते यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर श्री शिवशंभो माध्यमिक विद्यालयाचं ध्वजारोहण शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विकास बबन कामथे यांच्या हस्ते करण्यात आलंय. आलेल्या सर्व मान्यवरांचे शब्दसुमनांनी स्वागत सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री रमेश बोरावके यांनी केलंय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे ध्वजारोहण शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चेतन कामते यांनी केले. प्रसंगी मान्यवरांचं स्वागत मंगल मेमाने यांनी केले. भारतीय स्वातंत्र्याच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त क्रांतीवीर भगतसिंह स्काउट गाईड पथकाच्या वतीने ऑपरेशन सिंदूर अर्थात भारतीय सैनिकांची कामगिरी ही एकांकिका विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सादर केली. या नाटिकेचं दिग्दर्शन कलाशिक्षक स्काउट गाईड मास्टर रमेश बोरावके तसेच सायली गोरे यांनी केलं. प्रेक्षकांनी या एकांकिकेला टाळ्यांच्या गजरात भरभरून दाद दिली.
नमस्कार, मी रमेश लक्ष्मण बोरावके, सहशिक्षक, श्री शिवशंभो माध्यमिक विद्यालय, खळद. आज भारतीय स्वातंत्र्याचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना मनस्वी आनंद होतोय. खरं तर हा राष्ट्रीय उत्सव आहे आणि या राष्ट्रीय उत्सवामध्ये सर्व स्तरातील खळद गावातील सर्व शेतकरी, ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि पालक उपस्थित आहेत. आजच्या या विद्यालयाचं ध्वजारोहण खळद गावचे सुपुत्र आणि विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे माजी चेअरमन आणि स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष माननीय विकास बापू कामथे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. त्याचबरोबर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मानवंदना दिली आणि अतिशय आनंदामध्ये हा भारतीय स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव या ठिकाणी संपन्न झाला. धन्यवाद.
राष्ट्रीय उत्सवात विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक सुरेश तिकोणे, दिलीप जगताप, रामचंद्र कामते, बाळासाहेब खळदकर, बाबूराव गायकवाड यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. प्रतिनिधी, maharashtra news, पुरंदर.